नाना नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले जोड्या आज?
आज 5 जोड्या आहेत.
5 जोड्या आणलेले आहेत.
हा, चांगला आहे.
कसा आहे बाजार वगैरे आजचा? असं का?
दोन दिला ना.
दोन दिले गेले का?
हो.
खरेदी कुठली याची संपूर्ण?
शिरपूर.
शिरपूरची खरेदी. तर काय किंमत लावली जोडीची?
75 आहे.
सांगायला 75,000 रुपये आहेत आणि द्या घ्यायला फायनल प्रत्येक जोडीच्या मागे 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
हा, 2-4 5 हजार करू कमी जास्त. हा,
तर या जोडी आतापर्यंत कितीपर्यंत मागितली गेली?
ही 55-56 मागताय.
55 किंवा 56 पर्यंत. तर फायनल सांगा कितीपर्यंत येईल?
65 पर्यंत.
65 पर्यंत. दाताला कशी दोघी?
एक करदात एक 14 द्या.
एक करदाते, एक सौदाते. दात दाखवा बरं चले मित्रांनो, एक दाताला एक करदाते, एक सौदाते, पाहू शकता या ठिकाणी.
दादा का द्या. हात भाव दे.
तर नाना गॅरंटी वगैरे काय यांची?
गाड वखर.
गाड्या वखरची गॅरंटी, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हा,
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. या बरं जोडी जरा पुढे या.
ये ले.
पहा मित्रांनो, 5-6 जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेल्या आहेत.
आलं भाऊ.
सकाळपासून एक जोड विक्री आलेली आहे. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. बाजारात एक नंबर व्यवहार आहे. पारवड्यामध्ये पण त्यांची दावा नसते आणि धरणगावमध्ये पण दावा नसते. संपूर्ण ही खरेदी शिरपूरची खरेदी, पारवड्याला पण दावा नसते आणि धरणगावला असते. प्रत्येक दावणीमध्ये त्यांच्या 5-7 जोड्या विक्रीसाठी असतात. बाजारात व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो आणि 1 रुपयावर सुद्धा या ठिकाणी आपल्याला जोडी भेटणार आहे.
दे का ते एक दिले तिकडे.
असं आहे का? कोणती झालं का व्यवहार अण्णा? कसा व्यवहार केला सोनू?
हा, या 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 या.
द्या ना आता रे.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झालेला आहे. गावरान जोडे पाहू शकता या ठिकाणी.
चला महाराज.
कसा केला सोनू व्यवहार यांचा?
उधार द्या दादा मग ते 51,000 द्या आता.
उधार केलेले का नाही? कितीला दिली असं म्हटलं? 51,000ला. दाताला कसे होते दोघी?
करतात होते दादा.
दाताला करदात होते. तर आपण यांना गॅरंटी काय दिली?
गाडा वखर.
गाड्या उकरची गॅरंटी दिली. आता किती रुपये बेने दिले यांनी?
आता काय 200 रुपये द्या ते.
फक्त 200 रुपयावर. बरोबर. गाव असं आहे, गावाचे का?
गावना माणसं आहे तो.
गावरान जोडी होती नाही?
हा, गावना.
बरोबर. मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली. दादा नाव काय आपल्याला?
शरद बदाने,
शरद बदाने. राहणार कुठले आपण?
बिलखेडा.
बिलखेडा. तर व्यवहार कसा केला?
व्यवहार काय
हाकले सर, सांग ना.
हाकलून पैसे.
आखली सण.
बरोबर. व्यवहार आवडला आपल्या यांचा?
हा.
बरोबर. जोडी मस्त होती मित्रांनो, गावरान जोडी आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात.
नाना बुना दावणवर टेन्शन नाही.
असं आहे का?
हा, फुल गॅरंटी ना पहिले ना तर.
फुल गॅरंटीचे बैल असतात. बरोबर.
आणि जर वय नाही बी थोडंफार चूक बोलते तेवढा प्रॉब्लेम सॉल्व्ह करते त्या.
म्हणजे आपल्याला या ठिकाणी 1 रुपयावर सुद्धा जोडी भेटते, सॉल्व बी करून टाकतात ते.
हा.
बरोबर. मित्रांनो, शेतकरी म्हणताय की या ठिकाणी प्रॉब्लेम नाही काही. जर जोडी आणली बी तर आपल्याला ही जर काही प्रॉब्लेम आला तर ते परत पण घेतात. म्हणजे फुल गॅरंटीच्या जोड्या या आणत असतात बाजारामध्ये, म्हणजे शेतकरी नाराज होत नाही. आता एक सिंगल पण या ठिकाणी पाहू शकता आपण.
50,000 वसूल 50.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी सिंगल आहे. हा सिंगल आहे का कोण? हा सिंगल आहे का? हा सिंगल बैल आहे मित्रांनो,
नाही आता लय.
पावसाळ्यामध्ये माना करा लागत नाही.
पाहू शकता या ठिकाणी शेतकरी आलेले घेण्यासाठी, मागताय त्याला.
कुछ नाही जरा.
मांग रे सुरेश, मांग रे.
बोला बोला बोला.
काय सांगा मला तुम्ही?
सांगा ते किती आहे?
हा, लेणार बोला 8,000 ना असं काही.
8,000. असं.
30,000 दादा.
20,000 रुपये लेना आहे बैल तर.
असं 20 आणि 25 होणार दादा.
मग कसं होईल?
25 पुढे घ्या बोला.
बोल कधी बोल म्हणा.
जास्त लेकरू दादा ते का ओरिजिनल.
ओरिजिनल काय मग पण मी ओरिजिनल आहे.
मग
22 ना काय नंबर आहे ना ते ना.
आपले गिरेक पलटावतात त्या दावणार काय आपले गिरेक ते तसंच 1500 सुटलं तर तिथं आपले गिरेक
अरे नंबर सांग, असं काय गले गले टाइम राहतो.
नेमन सांगत ना, 25 सांगतो जाते ना.
किती मागताय सोनू ते?
त्या 22 बाहेर राहतात.
फक्त 22ला मागतायत. तर आपली अपेक्षा किती पर्यंत द्यायची?
30 सांगतात त्यातले
30ला सांगताय का बा? बरोबर. दाताला काय सांगितलं आपण याचवाला?
करता ते दावरा गणू धावणार आहे दात धावून तू उभा राहणार
दाताला करदाते का? दाखव दात वगैरे बैलवाले. गावरान बैल आहे मित्रांनो, दाताला करदात आहेत. बरोबर.
वडतं भाऊ
सिंगल आहे, गावरान बैल आहे मित्रांनो, गॅरंटीचा बैल आहे संपूर्ण. पाहू शकता या ठिकाणी नाना भाऊ, सोनू भाऊ दोघी व्यापारी मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला 1 रुपयावर सुद्धा जोडी भेटणार आहे. म्हणजे गॅरंटीच्या जोड्या असतात तर व्यापारी द्यायला पण मागे पुढे करत नाही, कारण त्याला माहिती असतं की आपली जोडी गॅरंटीची तर परत येणार नाही. हे जोडीचे काय लावले सोनू भाऊ?
हा बोला ना तुम्ही.
हा काय लावले जोडीचे?
चला भाऊ.
यांचे का 75
फक्त 75,000 रुपये. आणि दाताला कसे दोघी?
करतात येत.
दाताला दोघी करदात आहेत. दात दाखव वाले. गावरान जोडे ना?
हो गावराने.
दाताला करदात आहे मित्रांनो. 75,000 रुपये सांगायची किंमत आहे. आणि द्या घ्यायला फायनल मग
65,000 बस फायनल.
65पर्यंत. आतापर्यंत कितीपर्यंत मागितली गेली?
मागले 60 पर्यंत.
60पर्यंत. घ्या बरं जरा पुढे. गावरान जोडे मित्रांनो, आज बाजारात गावरान जोडी जास्त आलेले आहेत. आणि संपूर्ण खरेदी शिरपूरची खरेदी,
माप मोठं माप आहे.
मोठ्या मापाची. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे ना? हा मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणारच होता ते. गावरान जोडे 75,000 रुपये सांगायची किंमत आहेत. व्यवहारात कमी जास्त करणार आहेत.
चालाल एकदम फास्ट.
नाही 28 सांगितलं ते का मग शियाडी तुम्ही काय दुसरा नाही नाही नाराज नाही विषय नाही दादा.
काही नाही ते रे गरीब पोर दे.
बैल
हा बोल रहा का तू
त्या पहिलेच कमी महिना काय
मागू दे काही मागे मागत बोलले.
कमी
अरे गरीब पोरे, अरे एक एक बैल जोडी राहतो.
उद्या सांग. नाही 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 सौदा करी जातो ते आपला
हा 26 करते ना आता.
बोला जल्दी मला टाइम राहतात आहे तो बोला सर.
26 करते ना, 26 करणार रे.
तो काय मग बोलतात तो तुम्ही ना काय रात संध्याकाळ
मग आम्ही बोलू ना ते करे तो बोला ना करे.
त्या काय बोलते हो तुम्ही लायचल जशी बोला
नाही नाही,
मग बोला जल्दी बोला तर
ते बोजे लायले आपले. सांगेले मारून काय मला
जरा मग जाऊ द्या मग चांगलं नाही नाही चालेल बस.
बस बोलू का काही.
दिला सोनू बैला?
हा दिला फक्त
कसा आला व्यवहार? फक्त 27,000ला मित्रांनो. सिंगल होता, 27,000ला व्यवहार झालेला आहे या ठिकाणी.
काही बाबा थोडंफार तर दे.
गावरान बैल होता सिंगल.
कोणाला हा, आम्ही बांधतो.
हे काय जाऊ नको कंबत किंमत येऊ वाटते मोके करले
हा, बोल देतो थोडी.
हा हा.
मोके होत्या बोले भाऊ दोन
ही गावरान जोड मागताय मित्रांनो हे.
कसं राहत नाही अरे, आधी जबान किती नाही आधी सगळं आधी.
देख भाऊ, मना बैल आपले धुळे चुळे तसं तसं लई आहे.
काका तो यात वाडी थोडी घेतील.
हा हा, नाही नाही, पण थोडस येडी मग चांगला दिसतं सांगा धरून असं.
असं बोला ना तुम्ही.
हाय जोडी दिसून तुला जास्त दिसतो आणि शिवशेजारी माणसं येतात, शिवशेजारी माणसं येतात.
त्यान बडा तीन आणि आठ आणि
आम्ही काय नाव लिहू, जास्त बैल वापरतो तुम्ही नाव लिहून आणि या भाऊ नाव नाही बस.
त्या भाऊ बी खोटं आहे, तू नाही बी खोटं आहे, तू लाईन दा दोन शब्दात मग मोके करली येऊ वार.
हा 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 हा.
21 कोटात दादा 18,000 रुपये दे.
देख ते नको दे 10,000 रुपयाले आणि मोईला ठोक दे जाय
बरं, ते गाठ अशी मारी ते सुटे फिरा नाही.
नाही नाही नाही, माल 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 जड
जाऊ दे 2-4 हजार रुपये आता का दादा जाऊ दे.
10 12 रुपये दादा.
भाऊ, माल जड.
काका 5 आता खुल्ला का या बैल.
मग
हा,
जडपटी कोण सांगितलं तरी बदला बैल.
बैल पॉवरफुल आहेत पण हा चालाले.
मस्त बरं ठेवा ना, दाखला कोणा ठेवा ना ठेवा.
तो भाऊ नाही 5-6 बिघा जमीन आहे हो कितली घे आणि काही जमीन आहे टेन्शन नाही आहे.
हा.
कसं आहे, मला बी नका
17,000 देऊ तुला.
नाही तसं नको
मारा, तुम्ही बी
काका मी
जाऊ असं नको
नका मारा. म्हणजे कसं आहे,
मरावली तुला बैल कमी का
जाऊ लाईन ना जाऊ मी काय गलत नाही
ए
45 का बैल.
जाईल तुले
तू जैन भाऊ दुसरीकडून करले, पण हो ओरिजिनल शेतकरी आहे, गॅरंटी.
चला बोला.
5,000 करले, जाऊ दे.
पाच दहा टायर बडाव मला
नको नको, तू नको मन
वा
नाही 10 रुपये देवा.
मुलक्या.
मी ते सांगा ना
हा, नाही नाही नको, ते नको.
10 रुपये हो नाही.
माझे इथला का
तो मानायला पाहिजे
हा, नाही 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 नाही,
10 रुपये देवा होता ना.
त्याला तर 10,000 सांगतात म्हणे.
मी 10 रुपये दिली गावडा माणूस माझी ताण्या ना.
हो, नको नको भाऊ.
वयात कसं मी टाक दिसू त्या काही चिंता नको करू.
नाही नाही नाही, तसा नाही आहे.
बैल तर दे बैल का बायका थोडी आहे. दाखला बैल थोडी आहे.
मा जाऊ द्या हो
बैल देवाले तुला बाहेर त्यात ते नाही ना 10 रुपये 15 रुपये.
10,000 काय ठोकणार मी टाकते 10,000 काय.